कसा झाला महाभारतातील पांडवांचा जन्म? महाभारतात ज्या पाच पांडवांचा उल्लेख आहे ते पांडूची मुले म्हणून ओळखले जातात. कौरवांच्या उत्पत्तीसोबतच पांडवांच्या उत्पत्तीबद्दलही एक अतिशय मनोरंजक कथा आहे. वास्तविक या पाचांचा जन्म कुंतीला दिलेल्या वरदानामुळे झाला. या पाच देवांना पुत्र मानले जाते. पांडव कोणत्या देवाचे अपत्य आहेत ते जाणून घेऊया. एकदा कुंतीच्या सेवेवर दुर्वासा ऋषी खूप प्रसन्न झाले. मग ते कुंतीला एक मंत्र देतात आणि म्हणतात की या मंत्राचा जप करून ज्या देवाचे आराधना कराल त्या देवाचा पुत्र प्राप्त होईल. नंतर कुंतीने या वरदानाचा उपयोग पुत्रप्राप्तीसाठी केला, कारण पांडूला शाप होता की जर त्याने आपल्या पत्नीला स्पर्श केला तर तो लगेच मरेल. दुर्वास ऋषीकडून मिळालेल्या वरदानाच्या सहाय्याने कुंतीने प्रथम धर्माच्या देवता यमाला आवाहन केले, ज्याच्याकडून तिला युधिष्ठिर मिळाला. त्याचप्रमाणे भीमसेन हा पवनदेवाचा अंश होता. देवराज इंद्राकडून कुंतीला अर्जुन मिळाला. कुंतीने पांडूची दुसरी पत्नी माद्रीला मूल होण्याचा मंत्र दिला, ज्याच्या मदतीने त्यांनी दोन अश्विनी कुमार नासत्य आणि दस्र यांना बोलावले, ज्यांनी त्यांना नकुल आणि सहदेव हे पुत्र दिले. अशा प्रकारे पाच पांडवांचा जन्म झाला. कर्ण जरी पाच पांडवांमध्ये सामील नव्हता, पण तो कुंतीचा ज्येष्ठ पुत्र होता. जेव्हा कुंतीला दुर्वास ऋषीकडून वरदान मिळते तेव्हा ती तिची परीक्षा घेण्यासाठी सूर्यदेवाला आवाहन करते. परिणामी सूर्यदेव प्रकट झाला आणि त्यांच्यापासून चिलखत आणि कानातले घातलेला कर्ण जन्मला. कारण कुंतीला हा मुलगा लग्नाआधी होता. सार्वजनिक लज्जेच्या भीतीने तिने या मुलाला एका पेटीत ठेवले आणि नदीत बुडवले, ज्याला पुढे कर्ण म्हणून ओळखले जाऊ लागले. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Marathi Knowledge YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.